कोरावळे येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सुरुवात रामनवमीपासून. मुरबाड तालुक्यातील विविध ठिकाणी श्री रामनवमीचे औचित्य साधून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. त्याच धर्तीवर कोरावळे येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे श्री रामनवमीचे औचित्य साधून ते चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंतीपर्यंत अर्थात सहा एप्रिल ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आले आहे. या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये प्रवचन, हरिपाठ, काकड आरती, कीर्तन सेवा इत्यादी सेवेद्वारे प्रबोधन करण्यात येणार आहे. तसेच कोरावळे गावामध्ये गेली छत्तीस वर्ष अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होत आहे. त्यामुळे या गावातील सर्व वारकरी संप्रदाय पंथातील तसेच भक्तगण मोठ्या भक्तिभावाने या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सोहळ्यात उपस्थित राहून श्री ज्ञानेश्वरी ग्रंथराज पारायण सोहळ्याचे वाचन करण्यात येत असते. तसेच सात दिवस विविध प्रकारचे हरिभक्त पारायण कीर्तन महाराज यांच्याद्वारे कीर्तन सेवा केली जाते. यंदा विशेषतः कैलासवासी महादुदेव भालेराव यांच्या स्मरणार्थ हनुमान मंदिरात या अखंड हरिनाम सप्ताहाचे औचित्य साधून महाराष्ट्र शासन अधिस्वीकृती पत्रकार बाळासाहेब भालेराव यांच्या वतीने श्री ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती कायमस्वरूपी मूर्तिदान करण्यात आली आहे. तसेच तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काल्याचे कीर्तन सेवा होणार आहे. त्या दिवशी कोरावळे गाव पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन कोरावळे ग्रामस्थ मंडळ यांनी केले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.
रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की.